नमस्कार. उद्याचा महाराष्ट्र परिवर्तनाचा वाटसरू न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. दिल्लीमध्ये नुकतंच अखिल भारतीय साहित्य संमेलन झालं आणि त्याच्यामध्ये बऱ्याच जणांनी आपल्या अकलेचे <laughs> दिवे लावले. तर संमेलनाचे अध्यक्ष तारा भवाळकर यांच्या भाषणामध्ये त्यांनी असं सांगितलं की गौतम बुद्धचं स्थान म्हणजे गौतम बुद्धांचं स्थान हिंदूंच्या देव्हाऱ्यामध्ये नाही किंवा मंदिरांमध्ये नाही, तर ते सत्य आहे. हिंदूंच्या देव्हाऱ्यामध्ये गौतम बुद्धाचं स्थान अजिबात नाही आणि त्याचं उत्तर आहे नसायलाच पाहिजे. गौतम बुद्ध हे अखंड भारत ज्यावेळेस होता, अखंड हिंदुस्थान, त्यावेळेस ते भारतातलं व्यक्तिमत्व होतं, लक्षात ठेवा. आणि त्यावेळेस नेपाळ भारतामध्ये होतं. गौतम बुद्धांचा जन्म लुंबिनी नेपाळमध्ये आता ते तिथला आहे आणि ते हिंदू राष्ट्र आहे. नेपाळमध्ये सुद्धा गौतम बुद्धांना मानत नाहीत. नेपाळमध्ये सुद्धा हिंदू धर्म, वैदिक परंपरा, सनातन हिंदू धर्मालाच मानतात. दुसरी अशी गोष्ट आहे की पूर्वी 5व्या, 6व्या, 7व्या, 8व्या, 9व्या, 10व्या शतकामध्ये, म्हणजे 1112व्या वगैरे शतकामध्ये जी मंदिरं झाली भारतामध्ये, त्या सगळ्या मंदिरांमध्ये बौद्ध धर्माची लेणी आहेत, गौतम बुद्धांचे पुतळे आहेत आणि गौतम बुद्धांच्या नावाने सुद्धा लेणी आहेत. याचं कारण असं झालं की त्यावेळेस अखंड भारत होता आणि ज्यावेळेस भारतातून नेपाळ ज्यावेळेस बाहेर गेला त्यावेळेस ते उरतच नाही, शिल्लकच राहत नाही काही. मग आताच हे प्रश्न का उठायला लागले? पण त्याच्याही पूर्वी हिंदू धर्म संस्कृतीची फार मोठी वैभवशाली परंपरा आहे. त्याला 9वा अवतार मानतात किंवा 10वा अवतार मानतात, हे पण चुकीचं आहे. काही गौतम बुद्ध हे विष्णूचा 9वा 10वा अवतार अजिबात नाहीत, संबंधच नाही काय. दुसरी गोष्ट आहे की गौतम बुद्धांना कोणी उचलून धरलंय आता पुन्हा एकदा? एकतर गौतम बौद्ध धर्म स्वीकारणारे हे सगळेच्या सगळे, जरी आपल्याला आंबेडकरांनी ज्यावेळेस बौद्ध धर्म स्वीकारला त्याच्यानंतर जे नवबौद्ध म्हणतात ते त्याच्यामध्ये सामील झाले आणि ते सगळे शूद्रवर्णीय होते. त्याच्यामुळे बौद्ध धर्माला आपोआपच शूद्रत्व प्राप्त झालेलं आहे, हे नाकारता येत नाही. हा त्याची प्रभाव होता इसवी सन पूर्वच्या काळामध्ये, पण तो प्रभाव हा फार लेचापेचा लोळापोळा होता आणि त्याच्यामुळं खरं गौतम बुद्धांच्यामुळे खरं तर सिकंदराने भारतावरती आक्रमण केलं, पण त्याला थोडी सोड उत्तर दिलं, ते पण हिंदू राजांनीच दिलं, हेही नाकारता येत नाही. आता काय झालंय की ब्राह्मणांमध्ये सुद्धा उषा कुलकर्णी म्हणून आहेत, रुपाली कुलकर्णी सॉरी, आणि राजू परुळेकर वगैरे, किंवा ह्या आता बरीचशी ब्राह्मणांमधली की ज्यांना ब्राह्मण लोक मान सन्मान आणि किंमत देत नाहीत तेवढा पाहिजे तेवढा, कारण तेवढी त्यांची बौद्धिक क्षमता नसल्यामुळे. मग त्यांनी काय केलं माहिती का की मग आपल्याला मान सन्मान कुठे मिळेल, तर क्षत्रियांमध्ये सुद्धा मिळणार नाही आणि ओबीसी तर देतच नाही कुणालाच, क्षत्रिय पण कुणाला देत नाही. त्यामुळे त्यांनी काय केलं माहिती का की आता बाजू धरली ती बौद्ध धर्माची बाजू धरायला चालू केलं. म्हणजे राजू परुळेकर सारखा माणूस सावरकरांचा पुतळा हटवायला पाहिजे असं म्हणतो, म्हणजे हा बिनडोकपणा आहे खरं सांगायचं म्हणजे. मुळात सावरकरांचं बलिदान देशासाठी फार महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. हे आताही कुणीतरी छातुरमातुर आलेत, म्हणजे अत्यंत मूर्ख लोक इथे, बावळट लोक इथं. जर छत्रपती शिवाजी महाराज गनिमी कावा करू शकतात तर काय सावरकर करू शकत नाही का? कारण सावरकरांचा जन्म हा शिवाजी महाराजांनंतरचाच आहे ना. तर त्यांनी जर माफीनामा लिहून दिला असेल तर त्यांच्या डोक्यात काहीतरी असेल ना. पण सावरकरांचं, स्वातंत्र्यवीर सावरकरांचं बलिदान, स्वातंत्र्यवीर बलिदान नाही, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी जे सोचलंय, क्रांतिकारकांचे कुलपुरुष म्हणतात स्वातंत्र्यवीर सावरकरांना, हे येड्यांना काय करणार आहे? तर सावरकरांवरती आक्षेप घेऊ नये. महात्मा गांधींच्या बाबतीत सुद्धा, महात्मा गांधींचं पण कार्य फार मोठं आहे, तरी पण सुद्धा एक मला एक कविता आठवते. गांधी तनेले आजादी चला चला के चरखा, आजादी को लाने वाले सौदा कर गए सरका. लक्षात ठेवा, इंग्रजांकडे ऑन रेकॉर्ड 10 ते 12 लाख क्रांतिकारकांचं फाशी दिल्याच्या नोंदी आहेत.
हे पण लक्षात ठेवायला पाहिजे. मुद्दा असा आहे की जे ब्राह्मण ब्राह्मण आहेत पण त्यांना ब्राह्मणांमध्ये किंमत मिळत नाही, त्यांनी आता बौद्ध धर्माचा पुरस्कार करायला सुरुवात केली आणि ब्राह्मणांना शिव्या द्यायला चालू केले आणि सेक्युलरिझम डोक्यात घातलेला आहे. हे सेक्युलरिझम पाहिजे नाही असं नाही आहे, पण जे लोक मुसलमान असू द्या किंवा इतर धर्मातले लोक आहेत त्यांनी सुद्धा मानवता हा धर्म पाळला पाहिजे. हिंदू धर्म हा पूर्णतः वसुधैव कुटुंबकम, हे विश्वाची माझे घर असाच आहे. त्यामुळे तारा भवाळकर यांनी जे काही वक्तव्य केले की स्थान मिळायला पाहिजे का गौतम बुद्धांना, तर अजिबात मिळायला नाही पाहिजे, कारण हिंदू धर्म हा श्रेष्ठ आहे. जय श्रीराम.